नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आहोत तुळजापूरमध्ये. मागचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल आणि आज आम्ही चाललेलो आहोत येडेश्वरीला. आम्ही तुळजापूरमध्येच मुक्काम केला आणि आता सकाळ सकाळ मस्त फ्रेश होऊन आंघोळ्या वगैरे करून आवरून आम्ही चाललेलो आहोत येडेश्वरीला.
तुझं आहे काय ते? लावणार कोण? मला त्याला ठेवलाय.
सो ब्लॉग पूर्ण पहा आणि चला कंटिन्यू करा. आम्ही आलेलो आहोत चहा प्यायला.
हा, चांगला आहे.
चांगला आहे. 10 वाजलेले आहेत सकाळचे 8:30 आणि आम्ही मस्त गरमागरम चहा पितोय आणि आम्ही आता चाललोय येडेश्वरीला.
अरे आत नसती, कडक नसती चतुर्थी बाळा, कडक नसती बबू.
आज नेमके उपवास आहे काय?
क्लिप आहे का?
इंग्लिश चाव, इंग्लिश वापराया नाही वास.
हेच लावलंय त्याला, नकली लावलंय ही फुलं.
पैसे बघतील.
अरे क्लिप बघ आहे का?
मला पण दे एक असेल तर. छान वाटतंय ना?
बबूला बघ माझ्या. ए बबूला बघ माझ्या.
तिला दोन्हीकडे लावायचं होतं, दोन ह्याला.
क्लिप एकच आहे.
हाय ना ह्याच्यात, हे काय?
दे मग लाव तिला.
बघू कुठे.
दे लावला की तुला लावलं की.
वाव, छान. हॅपी हॅपी कसं बसलंय बघ ना लावताना. बघू बाबू, छान.
हे बघ बबू, हे बघ, हे बघ, दिसतं का तुला? दगडा दिसतो का लावलेला?
राणीच्या मंदिरातून म्हणजे देवीच्या अंगावरचा हार भेटलाय, तो आम्ही गाडीला घातलाय. आम्ही आलोय आता येडेश्वरी मंदिराच्या खाली, आता वरती जाणार आहे.
बब्या काव्या चल.
गुड्डी
हे लावला कुठे लावलं का?
हा ए माकड.
सेम सेम, काय फरक?
हळद घ्या.
किती घ्यायची?
सव्वा पावशेर.
1.25 पावशेर.
10 रुपये 50 50 रुपये, 50 रुपयाचे 10 रुपये. वाटेल जाई ना कालवायला, आता का हातात कालवायचं का? हा बाबी.
तुला घ्यायचं? तुला घ्यायचं? हा? आल्यावर घेऊ आपण. देवा पाहून आल्यावर घेऊ. केवढ्याची सव्वा पावशेर?
येडा.
म्हणजे मी तुझी काढते.
पाणी घे जरा.
का?
नाही, पाच वर्ष झालं. टाक पाणी अजून.
टाका.
दारावटी काय देते?
टाका अजून.
टाका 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 टाका.
टाका भरपूर टाका.
अहो घट्ट परत किती लावणार आहे? पाच पायऱ्या लावते तिथे, वरती लावू देत नाही तर.
हा का?
पातळ झाल्यावर किती फायदा आहे?
बस का?
हा लाव.
माझं.
भाऊ भाऊनी गाडी पण डायरेक्ट इकडे लावली.
आता आम्ही ही हळद लावत लावत वरती जाणार आहे पायऱ्यांना.
एका हातात लाव.
सरक आकाश दादा, आकाश दादा सरक.
अशी लाव किंवा अशी लाव. अशी अशी मळवट लाव ना.
कशी लावा?
हा लाव. लय लावली ती या. एवढी थोडीच लाव, त्यावरतीच काढ आता.
लावा.
चला.
लावू दे तिला, ते देऊ देईन सुटलं.
जास्त लाव.
तू पण लाव ना.
लावा ना वैशा पाच पायऱ्या पण अजून. ये ना, लावत लावत चल.
लावा ना.
चल लावत लावत.
नाही लावायचं.
अरे चल चालते.
अरे द्यायचंय तिथं, तू वर कुठे घेऊन जाणार?
नाही. ये लाव.
दीदी लावतो पण तिथे.
शूटिंग काढ ना.
खाली लावायचं पाऊल. हा लावतो तर खाली लावायचे आधी पाय.
दे इकडे, दे दे.
सर काय की चल बाबू.
लाव ना.
धर. बघू इकडे नीट.
बाब्याला लाव, बाब्या लाव.
धर बाबू.
लय नको.
बाबू इकडे बघ.
धर.
यांना कवडी घेतली ती या.
धर बाबू.
थांब.
थांब.
ए इकडे लावायचे.
तिला लई वाटते.
बरं, जाऊ दे जाऊ दे जाऊ जाऊ दे हा.
जाऊ दे तिला.
याला लावा आता, याला गरज आहे.
याला लय हळद लावायची आता.
नवरदेव हा.
ए, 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 घ्या.
अरे दिसत नाही. पुढे या, पुढे या. उजेड येतोय, उजेड चमकतोय.
हाय गाईज.
थोड्या वेळाने असंच होईल.
हे लिहिलंय इथं बघ, काढून देणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे. नाही, उसको मैं बोलता हूँ उसको बिल करने के लिए.
बघितलं. बघतो.
नवरदेवाचं कामल्या लग्न चांगलं होतंय.
शुभ कार्यासाठी आशीर्वाद.
लवकरात लवकरात पुढल्या वर्षी, पुढल्या वर्षी मस्त मी घेऊन येऊ दे परशुराम. परशुराम घेऊन येऊ दे इथं. काय हा एकच वार आहे. आहे बघ अजून एकच साचा आहे का सगळा? कोणचा चांगला वाटतंय?
हा चांगला वाटतोय ना?
हम्म हम्म हा घे, चांगला आहे ना?
घे ना.
चांगलं आहे.
उभी केलं पडणार नाही ना असं.
नाही.
धर भाऊ.
काय घेतलंय बघा गोळा करून.
हा किती ते लॉलीपॉप
नाही.
ते नको ते, नको ते इदळलेलं असते ते चॉकलेट घ्यायचं का रे?
ते घ्यायचंय तिला शिक्का.
पैसे नाही आणलेले पण मी
आलेलो आहोत आम्ही दर्शन घेऊन खाली.
तिकडे कुठं चाललंय?
इथं पण भेटल्या असत्या, इथं पण कवट्या भेटल्या असत्या.
सागरावर मारायला चाललाय का?
त्या नारळ आहे तिथे, द्या थोडा थोडा.
दीदी बाबू खायचं केळ तुम्हाला?
आई जगले हे टाकू.
रे घ्यायला
आम्ही आता येडेश्वरीचं दर्शन घेऊन आम्ही निघालोय आता घरी, म्हणजेच तळेगावला.
झालं का रे? झालं का? करू का? पैसे घ्यायच्यात नाही.
आणि आज उपवास आहे, चतुर्थी आहे, आम्हाला काही खाता पण येणार नाही.
दिले का पैसे?
आम्ही घेतलेले आहेत चिप्स. खूप छान दर्शन झालं आणि त्या देवीला हळद लावायला लागते, त्याच्यामुळे आम्ही असं पायरीला हळद लावत लावत वरती गेलो आणि खूप छान दर्शन झालं.
आणि हे घेतलंय काय?
गर्दी नव्हती, सकाळी सकाळी आम्ही लवकर गेलो, त्याच्यामुळे खूप छान दर्शन झालं, खूप प्रसन्न वाटलं.
तर चला, ब्लॉग मी इथेच एंड करते. आवडल्यास like, subscribe. Thank you, bye.
Follow.